या तासाची सुरुवात करूया आत्ताच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीपासून. राज्यभर Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी सध्या chakka jam आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला Aurangabad शहरामध्ये हिंसक वळण लागलंय. शहरामधील आकाशवाणी चौकात chakka jam आंदोलन करताना आंदोलकांनी दगडफेक केलेली आहे, तर आंदोलनकर्त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य laathi chaarge केलेला आहे. बघा, Aurangabadमधली ही घटना आहे. खरं तर सध्या राज्यभर आज Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी हे chakka jam आंदोलन केलं जात आहे. इतर ठिकाणी शांततेत हे आंदोलन पार पडतंय, पण Aurangabadमध्ये मात्र या आंदोलनाला थोडं हिंसक वळण लागलेलं आहे. काय नेमकी परिस्थिती आहे याबद्दल आपण बोलणार आहोत. आपल्याबरोबर आपला रिपोर्टर अमेय पाठक आहे. अमेय, काय परिस्थिती आहे Aurangabadची आत्ताची? कारण राज्यभरात हे आंदोलन सुरू आहे, पण Aurangabadमध्ये दगडफेक झालेली आहे आणि त्याचबरोबर पोलिसांनी लाठीमार सुद्धा केल्याचं कळतंय. काय घटना घडली आहे?
विनायक, सध्या परिस्थिती जरी नियंत्रणात असली तरी याच Aurangabad शहरामधून Maratha क्रांती मोर्चांना सुरुवात झाली होती. या अनुषंगाने Maratha क्रांती मोर्चाचं संपर्क कार्यालय जे आहे हे Aurangabadमध्ये होतं आणि याच संपर्क कार्यालयाच्या समोर सकाळपासूनच Maratha समाजाच्या कार्यकर्त्यांनी जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये जमायला गर्दी केली. गर्दी मोठी झाल्यानंतर कुठे ना कुठेतरी दगडफेकीचा प्रकार जो आहे या ठिकाणी घडला आणि प्रत्युत्तरात लाठीचार्ज करून गर्दीला पांगवलेला आहे पोलिसांनी. अशाच प्रकारचा अशाच प्रकारे शहरापासून बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या ओयासिस चौकातही किरकोळ प्रमाणामध्ये दगडफेक झाली, मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात घेतली. तर Aurangabadपासून सिल्लोड रस्त्यावरती हर्सुल टी पॉईंट इथेही सौम्य लाठीचार्ज दगडफेक आवरण्यासाठी पोलिसांना करावा लागला. एकूणच जर बघितलं तर शहरात एकूण नऊ ठिकाणी जे आहे हे आंदोलन झालं. यापैकी दोन ठिकाणी लाठीचार्ज आणि दगडफेक झाली, तर एका ठिकाणी कार्यकर्त्यांनी बस फोडलेली आहे. आता वेळ संपलेली आहे आंदोलनाची, त्याच्यामुळं पोलिसांनी जमाव जो आहे हा पांगवायला सुरुवात केलेली आहे. विनायक,
अगदी thank you very much Amey. या माहिती संदर्भात आपण बघतोय ही Aurangabadची दृश्य आहेत. Aurangabadमध्ये सुद्धा आज Maratha समाजाने हे chakka jam आंदोलन केलं, पण या आंदोलनाला थोडं हिंसक वळण लागलं आणि जमावाला पांगवण्यासाठी मग पोलिसांना सुद्धा सौम्य लाठीमार करावा लागलेला आहे.